नमस्कार, मी पूनम, डिजिट मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत Le Eco Le one S स्मार्टफोनची काही ठळक वैशिष्ट्ये आणि त्याचा ओव्हरव्ह्यू, पण तोही अगदी थोडक्यात. हा स्मार्टफोन अलीकडेच भारतात लॉन्च झालाय. या स्मार्टफोनची किंमत आहे दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये. हा smartphone exclusively online shopping site फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. या स्मार्टफोनला देण्यात आलेली मेटल युनिबॉडी ही अतिशय आकर्षक आणि एअरक्राफ्ट ग्रेड ॲल्युमिनियमने बनवण्यात आली आहे. ही आकर्षक मेटल बॉडी सी एन सी मशिनिंगच्या साहाय्याने बनवण्यात आली आहे. Le Eco Le one S हा जगातील पहिला मेटल युनिबॉडी स्मार्टफोन आहे जो कोणत्याही स्क्रूशिवाय डिझाईन करण्यात आला आहे. या स्मार्टफोनच्या वैशिष्ट्यांविषयी बोलायचे झाले तर ह्यात पाच पॉईंट पाच इंचाची पूर्ण H D I P S display देण्यात आली आहे, जी two point two gigahertz octacore Helio X टेनने शक्तिशाली बनवण्यात आली आहे. ह्यात तीन जी बीचे रॅम आणि power V R G six thousand two hundred देण्यात आली आहे. यात बत्तीस जी बीचे अंतर्गत स्टोरेज आणि तीन हजार एम एचची बॅटरी देण्यात आली आहे. ही बॅटरी रिमुवेबल नसल्यामुळे ह्याला आकर्षक अशी युनिबॉडी मेटल डिझाईन देण्यात आली आहे. यातील पोर्ट जागांविषयी बोलायचे झाले तर ह्या स्मार्टफोनच्या उजव्या बाजूला पॉवर बटन आणि त्यावर व्हॉल्यूम रॉकर बटन देण्यात आले आहे. तसेच ह्याच्या पाच पॉईंट पाच इंचाच्या डिस्प्लेमुळे हा स्मार्टफोन हाताळणे खूप सोपे होते. फोनच्या तळाशी स्पीकर ग्रिल्स आणि U S B type C port देण्यात आले आहे. Le Eco Le one एसच्या डाव्या बाजूला सिम कार्ड स्लॉट देण्यात आले आहे. या स्मार्टफोनच्या मागील बाजूस फिंगरप्रिंट सेन्सर देण्यात आला आहे. या स्मार्टफोनमध्ये तेरा मेगापिक्सेलचा rear camera, face detection auto फोकससह आणि पाच मेगापिक्सेलचा फ्रंट फेसिंग कॅमेरा देण्यात आला आहे. तसेच रिअर कॅमेऱ्यासाठी फ्लॅशसुद्धा देण्यात आले आहे. स्मार्टफोनच्या वरच्या बाजूस हेडफोन जॅक्स आणि I R blaster देण्यात आले आहे. हा स्मार्टफोन सध्या तरी फक्त सोनेरी रंगात उपलब्ध करण्यात आला आहे, पण दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या किमतीत अशा उत्कृष्ट वैशिष्ट्यांसह येणारा हा स्मार्टफोन खरोखरच एक उत्कृष्ट स्मार्टफोन आहे. जेव्हा तुम्ही हा हातात घ्याल तेव्हा तुम्हाला एक वेगळाच अनुभव मिळेल. या स्मार्टफोनच्या डिस्प्लेच्या खालच्या बाजूस बॅक, होम आणि मल्टीटास्किंग बटन देण्यात आले आहे. जेव्हा मी हे मल्टीटास्किंग बटन प्रेस केले तेव्हा त्याचे मुखपृष्ठ बदलले आणि अर्थातच हे मुखपृष्ठ युजरसाठी अतिशय फायद्याचे ठरू शकते असे मला वाटतंय. ह्याच्या ऑपरेटिंग सिस्टमविषयी बोलायचे झाले तर हा अँड्रॉइड लॉलीपॉपवर चालतो, पण ह्यात E U I five point फायचे version देण्यात आले आहे. तसेच यू I विषयी सांगायचे झाले तर आपण येथे पाहू शकता की येथे कोठेही ॲप ड्रॉवर देण्यात आलेले नसून सर्व ॲप्स होम स्क्रीनवर योग्यरित्या लिस्टेड केलेले आहेत. जर तुम्हाला याचा वॉलपेपर बदलायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर जास्त वेळ दाबून ठेवल्यास तुम्हाला वॉलपेपर बदलण्यासाठी खाली अनेक पर्याय दिसतील.
त्याचबरोबर इतर स्मार्टफोनप्रमाणे ह्यातही ड्रॉपडाऊन नोटिफिकेशन देण्यात आले आहे, ज्यात तारीख आणि वेळ देण्यात आली आहे. तसेच येथे तुम्हाला इतर नोटिफिकेशन्सही मिळतात. तुम्हाला येथे नोटिफिकेशन डिसमिस करण्यासाठी बटनही देण्यात आले आहे. तसेच येथे तुम्हाला सेटिंग पर्यायही मिळेल, पण ही सेटिंग तुम्हाला सिस्टम सेटिंगवर न नेता केवळ नोटिफिकेशन सेटिंग स्क्रीनवर नेते, जेणेकरून तुम्ही ते नोटिफिकेशन त्यांच्या महत्त्वानुसार वापरू किंवा पाहू शकता. याच्या मल्टीटास्किंग बटनाविषयी बोलायचे झाले तर ह्यात तुम्ही स्मार्टफोनमध्ये सध्या चालू असलेले ॲप्स पाहू शकता. त्याचबरोबर त्याच्यावर काही शॉर्टकट्स की सुद्धा देण्यात आले आहेत, ज्यात Bluetooth, WiFi, data, aeroplane mode इत्यादींचा समावेश आहे. तसेच त्यातील मोर बटनावर क्लिक केले असता येथे तुम्ही ह्या आणि अशा अनेक शॉर्टकट्सना त्यांच्या प्रायोरिटीजप्रमाणे केवळ त्यावर क्लिक करून ते ओढून क्रमाने लावू शकता. तसेच येथे तुम्हाला ॲक्सेस ऑन लॉक स्क्रीन पर्याय दिसेल, जेणेकरून तुम्ही स्मार्टफोन लॉक्ड असताना तो वापरू शकता. जर तुम्ही स्मार्टफोन लॉक केला आणि मल्टीटास्किंग बटन दाबले तर त्याचे मुखपृष्ठ बदलेल आणि तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे शॉर्टकट्स ओढू शकता, ज्यात फ्लॅशलाईट, कॅल्क्युलेटर इत्यादींचा समावेश आहे. तसेच ह्याच्या I R ब्लास्टरविषयी बोलायचे झाले तर ह्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या घरातील टीव्हीही नियंत्रणात आणू शकता. इथे तुम्हाला रिमोट कंट्रोल नावाचा एक ॲप देण्यात आला आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही L E T V, T V, WiFi ब्राउझरशी connect करू शकता. यातील अदर डिव्हायसेस पर्यायाविषयी बोलायचे झाले तर ह्यात T V, air conditioning, projector आणि युनिव्हर्सल रिमोट असे पर्याय देण्यात आले आहेत. त्यात जर तुम्हाला तुमच्या आवडीचा टीव्ही ब्रँड हवा असेल तर केवळ टीव्हीवर क्लिक करून तुम्ही तुम्हाला हवा तो टीव्ही ब्रँड निवडू शकता. युनिव्हर्सल रिमोट ॲप तर नेहमीच फायदेशीर ठरणारा ॲप आहे, कारण तुमचा रिमोट तुम्हाला कधी दगा देईल हे सांगता येऊ शकत नाही. आम्ही आधी सांगितल्याप्रमाणे ह्यात तेरा मेगापिक्सेलचा rear camera face detection auto फोकससह देण्यात आला असून आपण हा कॅमेरा उघडल्यास त्याच्या स्क्रीनवर स्वाईप केले असता तुम्ही व्हिडिओ, स्लोमो, पॅनोरमा यांसारख्या पर्यायांवर जाऊ शकता. तसेच ह्याच्या व्हिडिओविषयी सांगायचे झाले तर ह्यात व्हिडिओ शूटिंगसाठी अनेक पर्याय देण्यात आले आहेत, ज्यात four K, one thousand eighty P, seven twenty P, four eighty P यांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच ह्याच्या कॅमेऱ्याविषयी बोलायचे झाले तर तुम्ही केवळ विशिष्ट गोष्टीकडे फोकस करण्यासाठी स्क्रीनवर टॅप केल्यास तुम्हाला हवा तसा योग्य फोटो तुम्ही क्लिक करू शकता. हा कॅमेरा जलद गतीने फोटो काढतो, ज्याने फोटो काढणे खूपच सोपे होऊन जाते.
तसेच ह्यातील five megapixel front facing camera सेल्फीसाठी खूपच उत्कृष्ट असा कॅमेरा आहे. याच्या मागील बाजूस असलेल्या फिंगरप्रिंट सेन्सरसाठी सेटिंगमध्ये तुम्हाला फिंगरप्रिंट पर्यायावर क्लिक करायचे आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतःला हवा तसा फिंगरप्रिंट सेट करू शकता. त्यातील ॲड फिंगरप्रिंट बटनावर क्लिक केले असता तुम्ही पासवर्ड टाकून फिंगरप्रिंट सेट करू शकता किंवा तुम्ही फोनच्या मागील बाजूस असलेल्या फिंगरप्रिंट जागेवर तुमचे बोट दाबून तुमचे फिंगरप्रिंट सेट करू शकता. तसेच यात वापरण्यात आलेली तीन हजार एम एचची बॅटरी दोन ते तीन दिवस चालते आणि खरोखरच हे अतिशय उत्कृष्ट फीचर आहे. LeEco हा भारतीय बाजारात प्रवेश केलेला एक नवीन ब्रँड आहे. कंपनीचे म्हणणे आहे की भारतात त्याचे पाचशे पंचावन्न पेक्षा अधिक सर्व्हिस सेंटर आहेत. तसेच LeEco हा आपल्या ग्राहकांना सर्वोत्कृष्ट सेवा देण्यास सक्षम असल्याचेही कंपनीने सांगितले. तर हा होता LeEco Le one S स्मार्टफोनचा ओव्हरव्ह्यू, ज्याची किंमत आहे दहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, जो एक्सक्लुझिव्हली फ्लिपकार्ट साईटवर उपलब्ध आहे. याला उत्कृष्ट मेटल युनिबॉडी देण्यात आली आहे. तसेच त्याचे डिझाईन आणि त्याची कडा खूपच उत्कृष्ट आहे. तसेच येथे आपल्याला टायपिंगचा एक उत्कृष्ट अनुभव मिळतो. आम्ही सांगितल्याप्रमाणे ह्याचा you I थोडा वेगळा आणि आकर्षक आहे. ह्यात अनेक शॉर्टकट्स पर्यायांचा वापर केला गेला आहे. तर हा होता LeEco Le one S स्मार्टफोनचा ओव्हरव्ह्यू.